नमस्कार मंडळी, मी अमृता, Amruta's Tasty Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. थंबनेल बघून तुम्हाला आजची रेसिपी समजली असेलच. आज आपण घरच्या घरी मार्केटपेक्षाही सुंदर असं मलाई पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूप साधी सोपी कृती आहे, फक्त काही टिप्स जर लक्षात ठेवल्या तर अगदी छान पनीर आपण घरीच बनवू शकतो. त्यासाठी आपल्याला एक लिटर फुल क्रीम मिल्क म्हणजे म्हशीचं दूध लागणार आहे. इथे मी मग दूध घेतलेलं आहे, ते गरम करण्यासाठी ठेवते आहे. त्यानंतर आता आपल्याला दूध फाडून घ्यावं लागेल. त्यासाठी इथे मी एका वाटीत दीड लिंबाचा रस आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. लिंबाच्या रसाऐवजी व्हिनेगरही आपण वापरू शकतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, लिंबाचा रस किंवा व्हिनेगर काहीही तुम्ही वापरत असाल तर त्यात तुम्हाला थोडं पाणी घालायचं आहे. डायरेक्ट लिंबाचा रस किंवा व्हिनेगर हे दुधात घालायचं नाही, त्याने पनीर खूप चिवट आणि हार्ड होतं. तर आता इथे तुम्ही बघू शकता दुधाला कडेनकडेनं थोडे थोडे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे आणि या स्टेजला आपल्याला लिंबाचा रस दुधामध्ये घालायचा आहे. दुधाला खूप जास्त उकळी येऊ द्यायची नाही आहे, थोडा थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता हळूहळू दूध फाटायला सुरुवात होतीये आणि पनीर तयार होत आहे. एक एक चमचा लिंबाचा रस घालायचा आणि चमच्याने हलवायचं. हे बघा, या इथे आता पनीर तयार झालेलं आहे. आता हे पनीर मी चाळणीवरती काढून घेते आहे. पनीर चाळणीवर काढून घेतल्यावर थंड पाण्याने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवायचं आहे, नाहीतर मग लिंबाचा वास त्या पनीरला राहतो. पनीर स्वच्छ धुवून झाल्यावर अगदी हलक्या हाताने आपल्याला पनीरमधलं एक्स्ट्राचं पाणी काढायचं आहे आणि हे पाणी तुम्ही फेकून न देता भाजीसाठी, आमटीसाठी वापरू शकता. त्यानंतर पनीर आता दोन तासासाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. त्यासाठी त्यावर मी आता वजन म्हणून एक जड खलबत्ता ठेवला आहे. तुमच्याकडे पनीर मेकर असेल तर त्यात तुम्ही पनीर सेट करा, म्हणजे त्याला आकार अजून छान येईल. साधारण दोन तासानंतर इथे आपलं मऊसूत असं मलाई पनीर तयार झालेलं आहे. अगदी छान लुसलुशीत असं पनीर बनलं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. कुठेही ते पनीरचा असा भुगा झालेला नाही आहे किंवा ते ब्रेक झालेलं नाही आहे. घरच्या घरीसुद्धा आपण मार्केटपेक्षा सुंदर पनीर बनवू शकतो. हे बघा, मी आता अशाच पद्धतीने हे पनीर कट करून ते आपण एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यात फक्त थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे पनीर सॉफ्ट राहील. आणि असं हे सॉफ्ट मलाई पनीर वापरून तुम्ही पनीरच्या खूप वेगवेगळ्या डिश बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील.